कॉमेडियन कुणाल कामरा यांनी आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा, शिवसेना शहर प्रमुख आणि इतर पदाधिकाऱ्यांची मागणी. कॉमेडियन कुणाल कामरा यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध आक्षेपार्ह विधान केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी तक्रार दिनांक 26/3/2025 रोजी संजय दिगंबर भुजबळ, शिवसेना शहर प्रमुख व इतर पदाधिकाऱ्यांनी पोलीस निरीक्षक यांच्या दालनात जळगाव जामोद पोलीस स्टेशनला सादर केली. दिलेल्या निवेदनात शिवसेना मुख्य नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री तसेच राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथ शिंदे साहेब यांच्या संदर्भात कवितेतून खल्ल्याच्या भाषेत आक्षेपार्ह विधान केलं असून कुणाल कामरा यानं यापूर्वी देखील देशाच्या उच्च पदावर असणाऱ्या नेत्यावर असेच आक्षेपार्ह विधान केलेले आहेत. घृणास्पद कृत्य केल्याबद्दल जळगाव जामोद शिवसेनेच्या वतीनं कुणाल कामरा विरोधात निषेध व्यक्त करत गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करून गंभीर स्वरूपाची कारवाई करण्यात यावी आणि यापुढे आमचे नेते विरुद्ध आक्षेपार्ह विधान शिवसेना खपवून घेणार नाहीत, असे जळगाव जामोद पोलीस स्टेशनला दिलेल्या निवेदनामध्ये नमूद केलं. निवेदनावर देवीदास गोपे, संजय भुजबळ, बाळू पाटील, हरिभाऊ पारसकर, गजानन भाऊ देशमुख, संजय धुळे, आनंद बकाल, प्रकाश धोंगटे, विजय उगले, मंगेश टाकसाळ, राजेश प्रधान, राजेंद्र सिंह परिहर, विठ्ठल सिंग चव्हाण यांच्या सह्या आहेत.
मुख्यमंत्री नामदार एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या विरुद्ध कवितेतून आक्षेपार्ह खालच्या दर्जामध्ये त्यांनी भाष्य केलेलं आहे. या भाष्याचा शिवसेना जळगाव जामोद शिवसेनेच्या शहर शिवसेना तसेच तालुका शिवसेनेच्या वतीने समस्त शिवसेना पदाधिकाऱ्याच्या वरती आम्ही निषेध व्यक्त करतो आणि आम्ही त्याची रीतसर तक्रार पोलीस स्टेशनमध्ये दाखल केलेली आहे. जर पोलीस संबंधित विभागाने तक्रार दाखल करून या या कुणाल कामरा विरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात यावी, अन्यथा शिवसेना ही उग्र आंदोलन यापुढे छेडण्यात येईल, याची दक्षता संबंधित विभागाने घ्यावी.